आपण पाहत आहात Press Media News.
सिव्हिल हॉस्पिटल आयोजित रक्तदान शिबिरात पोलीस अधिकारी, पत्रकार बांधवांनी केले रक्तदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिव्हिल हॉस्पिटलच्या वतीनं हुतात्मा स्मृती मंदिरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन अधिकारी आणि पत्रकार बांधव यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. या रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक जणांनी रक्तदान केले. या रक्तदान समारंभात डॉक्टर मस्के व आयोजक अमृता अकलुचकर व रक्तदान करणारे पोलीस प्रशासनातील अधिकारी व शासकीय प्रशासन अधिकारी तसेच पत्रकार मंडळींनी आपले मत व्यक्त केले. रक्तदात्यांनी खाजगी ब्लड बँकाकडे रक्तदान करू नये, कारण खाजगी ब्लड बँका या गिफ्टचं आमिष देऊन रक्तदान करून घेतात. त्यामुळे खाजगी ब्लड बँकांमध्ये रक्तदान न करता सिव्हिल हॉस्पिटल अथवा शासकीय ब्लड बँकांमध्येच रक्तदान करण्याचं आवाहन सर्व शासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी व पत्रकार बांधवांनी केली आहे.
मी श्रीनिवास अशोक सरोगोड. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन निमित्त सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे पार्क चौक या ठिकाणी.
हं.
तर मी आज रक्तदान केलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटल, तुम्ही पण रक्तदान करा. जिथं सिव्हिलचे म्हणजे शासकीय रक्तदान आहे आयोजित केलेले आहे, तिथं तुम्ही रक्तदान करा आणि आपले रक्त गरजू व्यक्तींपर्यंत पोचवा, याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, अ, मी विकास कस्तुरे. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिव परिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो. आज अ, परिवर्तन सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जे भव्य असे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे, त्यांचंही एक खरोखरच अ, एक हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. अ, आज अ, बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट रक्तपेढीच्या वतीनं रक्तदान शिबिर घेतलं जातं, पण ते शिबिर अ, ते रक्त हे गोरगरिबांपर्यंत न पोचता पैसे देऊन त्या रक्त विकलं जातं. परंतु सिव्हिल हॉस्पिटलच्या वतीने जे रक्तदान शिबिर घेतली जातात, ते रक्तदान हे खरोखरच गोरगरिबापर्यंतच्या अ, गोरगरिबांना पोचतं. त्यामुळं या परिवर्तन संस्थेचं व सिव्हिल हॉस्पिटलचं मी अ, धन्यवाद मानतो.
साहेब, तुम्ही पत्रकार आहेत. अन्य पत्रकार बांधवांनी खा बरेच जण खाजगी ब्लड बँकेत रक्तदान करतात, तुम्ही सिव्हिलमध्ये काय केलं?
कारण अ, माझ्या माहितीप्रमाणे बाहेरच्या ब्लड बँकेत जर रक्तदान केलं तर ते आपलं रक्त हे रक्तदान रक्तपेढी हे विकले जातात, परंतु सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे रक्त विकलं न जाता हे गोरगरिबांपर्यंत पोहोचतं. त्यामुळं मला आज सिव्हिल हॉस्पिटललाच रक्तदान करावं वाटलं.
तुम्हाला सिव्हिलकडून काय गिफ्ट देण्यात आलं?
आपण गिफ्टची वगैरे कुठल्याही प्रकारची अपेक्षा आपण केलेली नाही. साधा, कारण मी दुपारचं जेवण न केल्यामुळे फक्त मी केवळ इथे एक पोहे खाल्लेले आहेत, त्यामुळं म्हणजे गिफ्ट वगैरे मी काय घेतलेलं नाही आणि दिलेलंही नाही त्यांनी.
तर साहेब, ही सिव्हिलला गिफ्ट दिले जात नाही, पण बाहेरच्या काही ब्लड बँका आहेत ते सतत गिफ्ट देऊनच रक्तदान घेतात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
कुठल्याही मोहाला बळी न पडता सामान्य नागरिकांनी रक्तदान उत्स्फूर्तपणे करावं, परंतु आपलं रक्त हे विकू नये. कुठलंही आमिष किंवा कुठलेही गिफ्ट न घेता रक्तदान करावं.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. सहा डिसेंबर आजच्या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये London, America, Canada, Dubai, Australia, भारताच्या वीस राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अठरा जिल्ह्यांमध्ये हॅशटॅग ब्लड फॉर बाबासाहेब अर्थात माझं रक्त बाबासाहेबांसाठी या घोषवाक्याखाली रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडून शासकीय रक्तपेढीमार्फत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व सोलापूरच्या नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही शासकीय रक्तपेढीमध्ये रक्त द्यावं, जेणेकरून तुमचं तुम्ही तुमचे तुम्ही दिलेल्या दानाला खरा न्याय मिळेल. मी खरा न्याय याच्यासाठी म्हणतोय की रक्तदान हे पवित्र दान आहे. हे पवित्र दान कोणताही मोबदला न घेता केलं तरच त्याला आपण दान म्हणू शकतो. जर कुठला मोबदला घेतला तर ते रक्त विकल्यासारखं होतं. इथं येणाऱ्या इथं रक्तदान दिलेल्या प्रत्येक रक्तदात्याला आम्ही एक प्रमाणपत्र देतोय. हे विशेष सन्मानपत्र आहे, ज्याच्यावरती आम्ही असं लिहिलं आहे की होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आज रक्तदान दिलं आणि याचा मला अभिमान आहे. मित्र हो, याच्यासोबत आम्ही एक ब्लडचं कार्ड देतो. या कार्डवरती भविष्यात वर्षभरापर्यंत आपल्याला मोफत रक्त मिळतं आणि तुमचं जे हे रक्ताचं दान आहे ते सत्पात्री आहे. हे सत्पात्री याच्यासाठी आहे की शासकीय रुग्णालयात उपचार घेणारे गोरगरीब रुग्णांना हे रक्त आम्ही मोफत देतो. विचार करा मित्रांनो, एखादी माता बाळाला जन्म दिल्यानंतर रक्तस्राव झाल्यामुळं बेशुद्ध पडलेली असेल आणि जीवनमरणाच्या दाढेत असेल, अशा वेळेला तुम्ही जे हे दिलेलं रक्त आहे ते तिचा प्राण वाचवू शकतं आणि त्या बाळाला त्याची आई मिळू शकते. विचार करा मित्रांनो, जर रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला, एखादा तरुण रक्ताच्या थारोळ्यात तडफडत पडलेला असेल, अशा रुग्णाला तुमचं एक बाटली रक्त हे जीवनदान देतं आणि तो एकटा रुग्णच नाही तर त्याच्या घरचे नातेवाईक, एक कुटुंब सावरलं जातं. याचबरोबर हिमोफिलियासारखा आजार असेल, ज्याच्यामुळे लहान बालकांना रक्तस्राव होतो, अशा आजारांमध्ये आठवड्याला ब्लड द्यायला लागतं, इथं तुमचं रक्त त्यांचा जीव वाचवू शकतं. याचबरोबर कॅन्सरचे रुग्ण असतील, मोठमोठे ऑपरेशन्स असतील, तर यामध्ये रक्त नसल्यामुळं रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा ठिकाणी तुमचं रक्त त्यांना जीवन देतं, त्यांना प्राण देतं. हे एक पुण्यकर्म आहे, हे पुण्याचं काम आहे. सगळ्या धर्मांमध्ये दानाचं महत्त्व सांगितलं आहे. विशेषतः बौद्ध धर्मामध्ये तथागत भगवान बुद्धांना बुद्ध बुद्धाचा जन्म घेण्यासाठी दहा जन्म बोधिसत्वाच्या जन्मामध्ये दानपारमिता पूर्ण करावी लागली होती. त्या काळामध्ये ब्लड डोनेशन करण्याची प्रथा नव्हती, पण आज अत्याधुनिक जे सायन्स अवेलेबल आहे त्या ह्याच्याप्रमाणे एका व्यक्तीच्या शरीरातलं रक्त आपण दुसऱ्या व्यक्तीला वाचवून त्याचा देऊन त्याचा प्राण वाचवू शकतो. हे पूर्वी शक्य नव्हतं, पण आता ते शक्य आहे. रक्त कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही, ते माणसाने शरीरात तयार झालेलंच दान द्यावं. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की आपण रक्त हे शासकीय रक्तपेढीला द्या आणि तुमचं रक्ताचं दान हे खरोखर पवित्र दान आहे आणि ते सत्पात्री गेलं पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या.
डॉक्टर साहेब, आपल्या सिव्हिल ब्लड बँकेतर्फे रक्तदात्याला गिफ्ट म्हणून काय दिलं आपण?
आम्ही हे आम्ही दान घेतो, त्यामुळं आम्ही त्यांना काहीही गिफ्ट देत नाही. आम्ही फक्त शासकीय नियमाप्रमाणे रक्त दिल्यानंतर त्यांची ग्लुकोजची पातळी कमी होऊ नये म्हणून केळी, बिस्किट आणि चहा असा जो काही छोटासा अल्पोपहार असतो तो आम्ही देतो. आम्ही त्यांना कुठल्याही गिफ्टचा आमिष दाखवत नाही, कारण हे दान ठरणार नाही. नाही
साहेब, आज शहरामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे. खाजगी ब्लड बँका वेगवेगळे आमिष व लालच देऊन गिफ्ट रक्तदान घेतात.
ही बाब खरोखर चुकीची आहे आणि नागरिकांनी या आमिषांना न भुलता आपलं रक्ताचं दान करावं, ते विकू नये असं मला वाटतं.